पुण्यातील एका शाळेमध्ये डान्स शिकवणाऱ्या शिक्षकानं मुलांवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या दोन वर्षामध्ये एकूण चार मुलांवर शिक्षकानं अत्याचार केल्याचं आतापर्यंतच्या तपासात समोर आलंय. शाळेत मुलांना समुपदेशन केलं जात असताना हा संपूर्ण प्रकार समोर आलाय. या घटनेनंतर पालकांसह शाळेतील इतर शिक्षकांना देखील धक्का बसला. या नराधम शिक्षकाची कोर्टानं बावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. दरम्यान या नामांकित शाळेच्या संस्थाचालकाला अटक करण्यात आली आहे. अन्वित फाटक असं संस्थाचालकाचं नाव आहे. या प्रकरणात हलगर्जीपणा केल्यानं वारजे पोलिसांनी संस्थाचालकाला बेड्या ठोकल्यात. हा संपूर्ण प्रकार गेल्या दोन वर्षापासून सुरू होता अशी माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील कोथरूड भागातील एका नामांकित शाळेत मंगेश साळवे या संगीत शिक्षकाकडून गेल्या दोन वर्षापासून शाळेतील मुलांवर लैंगिक अत्याचार केले जात होते. मंगेश साळवे हा शाळेतील सहावी सातवी मधील मुलांना अनेकदा शाळेच्या बाथरूममध्ये नेऊन त्यांच्याशी अश्लील चाळे करत होता. शाळेतील शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांच्या दोन वर्ष ही बाब लक्षात आली नाही. एका मुलाला मंगेश साळवेकडून शारीरिक इजा झाल्यानंतर त्यानं ही बाब त्याच्या पालकांना सांगितली. त्यानंतर आणखी तीन पालकांनी देखील त्यांच्या पाल्यांबाबत असाच प्रकार घडल्याची तक्रार दाखल केली आहे. पालकांनी मंगेश साळवे या शिक्षकाबरोबरच संस्थाचालक अन्वित फाटक यांचा आणि संस्थेचा निष्काळजीपणा या अत्याचारांना कारणीभूत ठरल्याची तक्रार पोलिसांकडे केली आहे. पालकांच्या या तक्रारीनंतर पोलिसांनी डान्स शिक्षक असलेला मंगेश साळवे आणि संस्थाचालक अन्वित फाटक यांना अटक केली असून त्यांना आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. या शाळेतील एकूण चार मुलांच्या बाबतीत अशा घटना घडल्याच्या तक्रारी पोलिसांकडे प्राप्त झाल्यात. यातील मुलं ही चौथीमध्ये आणि सहावीमध्ये शिकणारी आहेत अशी माहिती आहे. पुण्यातील कर्वेनगर परिसरात एका शाळेत आरोपी मंगेश साळवे हा डान्स टीचर म्हणून कार्यरत होता. नृत्य शिकवत असताना साळवे हा शालेय विद्यार्थ्यांच्या शरीराला जाणून बुजून हात लावत असत. एका अकरा वर्षीय विद्यार्थ्यानं त्याच्याबाबत घडलेला प्रकार समुपदेशन सुरू असताना सांगितला आणि त्यानंतर त्याच्या आई-वडिलांना देखील याबाबतची माहिती दिली आणि तात्काळ त्यांनी पोलिसात धाव घेतली. पोलिसांनी सुद्धा प्रकरण गांभीर्यानं घेत शिक्षक मंगेश साळवे याला अटक केली. यापूर्वी सुद्धा त्यानं इतर विद्यार्थ्यांवर लैंगिक छळ केल्याचं समोर आलं होतं. आरोपीवर अशा प्रकारचा गुन्हा केल्याप्रकरणी आणखी एका गुन्हा दाखल करण्यात आला होता.